येऊ का मी? बोल. आवाज नाही, आवाज नाही. बोल. काय ते बनवून ठेव मस्त मला. Let's go. हा, मी हे नाही घालून, मी नाईटी हिरो आहेस तू.
मी कुठं आहे?
ये ये जाऊन दे. तर गाईज, आज घरी खूप कंटाळा आला होता, बोललो जाऊन येऊ दे जरा, बोललो पाया पडून येऊ दे, दर्शन घेऊन येऊ दे, थोडं शांत होऊ दे. कसं वाटतंय दर्शन घेतलं?
खूप मस्त वाटत पाहिजे. लई दिवसातून चाललो बोललो संगमला. तो सक्सेसफुल होत आहे का?
सक्सेस होत आहे.
हो, आता पुढे गेलो समजून करावं.
तर विषय असा आहे, हातामध्ये मी स्ट्रिक घेतले ते लॉगची. साईडने रोडून माणसं जातात ना, त्यांना असं वाटतं किती मोठा लॉगर आहे. असं काही नाही, आम्ही आहे छोटे मोठे लॉगर आहे, छोटे मोठे, पण झिरोपासूनच सुरुवात होते. मी झिरोवरच अटकलोय असा विषय आहे. प्रयत्न चालू आहेत, सक्सेस नाही तर फेल.
तुमचा सपोर्ट असला तर.
सपोर्ट करणे असतात, फक्त बघतात, लाईक बिक नाही देत.
संगम तीर्थक्षेत्र असं आहे ना, पूर्ण मुंबईमध्ये आहे पाहिजे तिथे.
नाशिक वरून इकडे येतात आणि इकडची नाशिकला. मोठा सीन आहे. आणि अशा तऱ्हेने पाणी बघा किती भरलेलं आहे.
तरी कमी आहे पाणी.
कमी कमी. जे माझे पहिलेच मी व्हिडिओ बघत असतील त्यांना माहिती असेल, इथे एकदा मी व्हिडिओ बनवतो. तर मागे मागे मी पोहोचलो. आता इकडे गेलो ना तर तुम्हाला दाखवतो सीन. एकदम शांतता असते, एकदम शांत. अशा ठिकाणी असं बरं वाटतंय बसलं. इकडे आलो असे शांतता असते ना, बरं पण असं वाटतंय. कारण घरी असल्यावर घरची बोलतात काही कामाला जात, घरी पडलेला असतो, बसलेला असतो, काही करत नाही.
आणि घरी कसं बोर होऊन जातं माणूस.
डोकं एकदम बधीर होते. शांतता,
रिलॅक्स होतो माणूस.
Chill scene, this scene.
सगळ्यांनी दर्शन घ्या. काय तुमच्या मनामध्ये पाप असतील ते इथे.
लाईव्ह दर्शन काय?
लाईव्ह दर्शन. हा, तर आधी आम्ही दर्शन घेऊ आणि बाकीचं काय सीन आहे ते दाखवू. ओके ना? बघ इथं मस्त वाटतंय इथे.
हा ना.
इकडचं वजन तिकडचं वजन नाही. बघ कसं सीन. ब्रिज. असा बिझी झालाय हा, असा बिझी झालाय फोनमध्ये. ते किती आहेत ना किती नाही, इसका शौक भी नहीं है. तू पण रेगिस्तान आलास काय?
हा.
आणि अशा तऱ्हेने समुद्र खवळलेला आहे.
अरे हा भाई, बघा ना, इथूनच तयारीमध्ये.
डेट ऍक्सेप्ट केले काय त्यांनी?
हा.
डेट ऍक्सेप्ट केले काय?
हा ना, बघ ना.
खरंच अब तर आमचं कालू वॉटरफॉलचा मोठा सीन आहे, मोठा लॉग येतो. त्याच्यामध्ये कधीपासून आमचा सेटअप चाललेला, जायचे जायचे सगळ्यांचा सीन. एक बोलतो मी उद्या कामावर नाही गेलो तर उद्या काढून टाकतील. दुसरा काय सीन होता? दुसरा काय बोलत होता?
दुसरा बोल, वार चेंज कर.
<laughs> काय नाही, पण मित्र आल्याशिवाय मज्जा नाही तशी, ते लागतातच. तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक टायमाला कुठं निघायचं असल्यावर सगळ्यांची नाटकं असतातच. हे आयफोनचं जरा वेगळा सीन झाला, तुम्हाला बघताना पण वेगळा स्क्रीन वाटत असेल ना, आमची स्क्रीन खराब आहे तसं. तर पण सांगतो असा, ते फ्युचर आलता ना बोलतो 7.1चा, तेव्हा ना जरा वेगळाच दिसतंय. कॅमेरा पण काय भंगार फ्युचर भरलेत.
तसं स्मार्ट आहे मी, थोडा तरी आहे. राम राम. काय आहे बाबा, गवत असं आहे ना, करिअर खतम होईल. भाई का क्या सीन है? काय मोठा सीन झालाय. पाऊस बघ किती जोरात झालाय. हे बघ. तर मी बोलेल. आवाज चांगला आहे पहिले वाला. बोलू का नको? एवढा फक्त बोला तुम्ही. बोलू का नको फक्त बोला. <clears throat> याद है मुझको तूने कहा था टूटेंगे कभी, नशा दौलत का ऐसा भी क्या. Thank you, thank you, thank you.
कसा वाटला काका गाणं? कसा आवडला का?
आवाज चांगला आहे, आवाज चांगला आहे. मी माझा विषय असा होता, मी लॉगर बनलो पण मला सिंगर बनायचं होता. सिंगर बनायचं होता मला, मी लॉगर बनलो. काय नाही पण.
आवाज कसा आहे का?
ओ कसम ओ इरादा का.
हो, इथे कोणी बसतंय का? ठीक आहे, चालेल, बघू आता.
पावसाचा असा विषय आहे, जेव्हा घरात बसलेला असेल ना तो एकदम शांत असतो. ते येताना बरं मी आलो, जाताना समजत नक्की कुठनं आलो मी.
रस्ता बोललो का आपण?
हम्म.
काही नाही, जाऊ सर. जंगलातून होतो आपण.
ओके, आणि डन.
इकडनं आहे रस्ता उभी आहे.
Queen. Not bad, not bad, not bad.
हम्म? हा बाई, कुठे चाललं का? सरळ आहे, चालत सरळ. मोठा युद्ध जिंकला.
हवा आहे, हवा. हा.
ये. भाई झाला आमचा हिरो, टोपी बिपी घालून.
बस का बाई, व्हिडिओ कर मस्त आपले, व्हिडिओ करा आपल्या मस्त.
टोपी घातलीच पाहिजे. मी पण आलतो व्हिडिओच्या मूडमध्ये, आमचा भाई पण आला व्हिडिओच्या मूडमध्ये. आता मूड थोडासा भरवायला लागेल. म्हणजे मला मारण्यासाठी दोघे जण आलेत.
मुंह मत खोल, एक बार मौत के मुंह से निकल के आ गए, बहुत मुश्किल है।
कोणता रचलाय? निघालो घरी. बायको जसं आवाज नसेल येत, माहिती आहे मला पण. पाऊस पण जोरात आहे. ओके, तर घरी आलो. आलेल्या थोडा चाय बी पितो, चिल मारतो. थोडा पावसामध्ये भिजलो. हाय गाईज, त्याला आम्ही बाहेर चालायला निघलोय.
हो. बाहेर चालायला.
गाईजला सगळं समजायला पाहिजे, सगळा कुठं चाललंय कुठं नाही. तेवढं तेवढं बाहेरचा सीन बघ किती भारी वाटतो. क्या ख्याल है आपका? सो गया है जहा, सो गया आसमां, सो गए ये सारी मंजिले, सो गया है रस्ता. तर मला तुम्ही एक विषय सांगा, हा शर्ट मध्ये काय चांगला नाही? हा शर्ट, हा बोलतो शर्ट चांगला नाही.
मी असं बोललोच नाही.
तुम्ही कमेंटमध्ये सांगा शर्ट कसा आहे.
एक नंबर शर्ट आहे, मी तर बोललो.
हा आधी बोललेला,
मी काही बोललोच नाही असा.
जसा लॉक चालू केला ना लगेच फिरला.
काय नाही.
फिरतो माणूस जे फिरतो, कारण की आपली दुनिया ती पण फिरते, माणूस पण फिरतो.
कुठं?
<laughs>